लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाच्या जाहीरनामा समितीची आज नवी दिल्लीत पक्ष मुख्यालयात पहिली बैठक झाली. लोकसभेच्या निवडणुकीसाठी भाजपाच्या जाहीरनाम्यासंदर्भात या बैठकीत चर्चा झाली. भाजपाचे ज्येष्ठ नेते राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली सत्तावीस सदस्यांची ही समिती स्थापन करण्यात आली आहे. भाजपा नेत्या निर्मला सीतारामन या समितीच्या समन्वयक आहेत, तर पीयुष गोयल समितीचे सहसमन्वयक आहेत. जाहीरनाम्याबाबत मोठ्या प्रमाणावर जनतेकडून सूचना प्राप्त झाल्याचं गोयल म्हणाले.
रक्षा मंत्री श्री राजनाथ सिंह जी की अध्यक्षता में केंद्रीय कार्यालय में संपन्न हुई. उसमें राजनाथ जी सहित आठ केंद्रीय मंत्री थे. कितना लोगों के बीच विश्वास है कि मोदी है तो मुमकिन है, और इसीलिए इतने बड़ी संख्या में लोगों ने अपने अलग अलग सुझावों से हमको लाभ दिया है.
भाजपाच्या जाहीरनाम्यात समाविष्ट केले जाणारे संकल्प आणि आश्वासनं यावर विचारमंथन करण्यासाठी ही समिती स्थापन करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अब की बार चारसो पार अशी घोषणा केली असून देशाच्या विकासासाठी महिला, युवा, गरीब आणि शेतकरी यांच्या सर्वांगीण विकासावर भर दिला आहे.